तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आणखीन एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आपण निफ्टी 50मध्ये काय प्राईस ॲक्शन झाली ते बघणार आहोत आणि आजची क्लोजिंग कुठे आहे ते सुद्धा व्यवस्थितरित्या बघूयात. तर as of now Nifty 50 daily स्केलवरती एक डब्ल्यू पॅटर्न जो आहे किंवा double bottom kind of pattern all time हायकडे बनवताना इथे दिसत आहे. फर्स्ट. सेकंड, आज दिवसभरामध्ये निफ्टी 50ने प्रिव्हियस म्हणजे सोमवार 15 सप्टेंबरच्या कम्पॅरेटिव्हली आज जी क्लोजिंग केली आहे ती 169.90च्या आसपास करून 25,239च्या आसपास जे आहे ते क्लोजिंग करताना निफ्टी 50 आज 16 सप्टेंबरच्या दिवशी आपल्याला बनताना दिसत आहे. तर आजच्या दिवसभरामधली प्राईस ॲक्शन काय झाली ती इथे समजून घेऊयात. तर फर्स्ट ऑफ ऑल आज जी ओपनिंग जी होती ती एक ओव्हरऑल हलकीसी गॅप अप ओपनिंग होती, but with in the range होती. म्हणजे आज होता मंगळवार आणि ह्या मंगळवारच्या दिवशी 25,081च्या आसपास गॅप अप ओपन झाल्यानंतर इथं जर तुम्ही बघितलं एक ट्रेंड लाईनच्या डिरेक्शनने तर आपल्याला लक्षात येऊन जाईल की ऑलरेडी प्रिव्हियस 2-4 दिवसांची जी रेंज आहे त्या रेंजमध्येच निफ्टी 50 जो आहे तो ट्रेड होताना दिसत होता आणि पहिल्या 5 मिनिटाच्या कॅन्डलनी जवळजवळ 37 पॉईंटनी पॉझिटिव्ह क्लोजिंग जी आहे ती आपल्याला देताना दिसली आहे. आजच्या ट्रेडिंग सेशनसाठी जे सपोर्ट महत्त्वाचे होते ते 25,044च्या आसपास होतं आणि सेकंड जो सपोर्ट जो होता जो की प्रीवियस डेचा कन्सॉलिडेशन झोन होता, जिथं सोमवारी 1 वाजून 40 मिनिटांनी आणि जवळजवळ 3 वाजून 15 मिनिटांनी प्राईसला एक चांगल्या पद्धतीचा बाउन्स जो आहे तो आपल्याला बनताना दिसला होता आणि त्याचाच परिपाक जो आहे एक चांगल्या पद्धतीची रॅली जी आहे ती आपल्याला इथे निफ्टी 50च्या काउंटरमध्ये होताना दिसली. याच्यामध्ये एक कंटिन्युअस ट्रेंड जो आहे तो होता की नव्हता तो चेक करण्याकरता 20, 50, 100 आणि 200 मुव्हिंग ॲव्हरेजचं स्ट्रक्चर जे आहे ते आपण इथं बघूयात. तर सगळ्यात जवळ जे हे रेड कलरवालं जे आपल्याला स्ट्रक्चर जे दिसत आहे ते 20 मुव्हिंग ॲव्हरेज आणि ह्या 20 मुव्हिंग ॲव्हरेजच्याच आसपास इनिशियली मार्केटने सपोर्ट घेतल्यानंतर दुपारी 2 वाजायच्या आसपास त्याला एक फेक ब्रेकडाऊन केल्यासारखं केलं आणि तिकडनं एक चांगली रिकव्हरी करत 25,254च्या आसपास निफ्टी 50ने जे आहे ती क्लोजिंग दिली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथे आता सध्या निफ्टीसाठी गुरुवार 10 जुलैचा जो सेलअप जो झाला होता आणि त्यानंतर एक गॅप डाऊन जो झाला होता जो की 25,358वाला झोन आहे, त्या झोनच्या दिशेने जे निफ्टी 50 आपल्याला तिथे जाताना दिसते आणि त्याकडे इथे लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण त्यावरनं आपल्याला आयडिया जी आहे ती व्यवस्थितरित्या येऊन जाईल की नेमकं इथं हे जे सेलर जे होते ज्यांनी मार्केटला जवळजवळ खाली 24,343कडे नेलं होतं ते उद्या क्लोजिंगच्या हिशोबाने त्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं राहणार आहे. मुव्हिंग ॲव्हरेजच्या with respect to price action जर आपण आता सध्या बघितली तर एक बुलिश कॅन्डल जी आहे ती क्रिएट झाली आहे, त्याचा ओव्हरऑल कसा बाउन्स जो आहे तो त्यावरती क्रिएट होतोय त्याकडे आपण लक्ष ठेवणं महत्त्वाचं राहणार आहे.
तर ह्याच्यामध्ये निफ्टी 50 जो आहे तो एक सपोर्ट सेक्शन क्रिएट करतो की काय, तो असं वाटत होतं की इथनं रिजेक्शन होईल, परंतु आज एक चांगली पद्धतीची कॅन्डल जी ती होताना दिसते. आता सद्यस्थितीला जे महत्त्वाचा रोल प्ले जो होणार आहे ह्या कॅन्डलच्या आसपास होणार आहे. याच्या आसपास जे बियर्स होते किंवा जे सेलर्स होते किंबहुना त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे तर झालं डेली टाईम फ्रेममध्ये. वीकलीमध्ये आपण जर बघायचं जर झालं तर ऑलरेडी हा जो सेलिंगवाला पॉईंट होता 25,147, त्याला तर ऑलरेडी क्रॉस केलं आहे आणि ऑलमोस्ट 21 जुलैचा जो हाय जो आहे 25,246 त्याच्या आसपास जी प्राईस आपल्याला जाताना दिसते. तर ह्याकडे सुद्धा उद्या म्हणजे बुधवार 17 सप्टेंबरच्या दिवशी ट्रेडिंग सेशनमध्ये जे आहे ते लक्ष ठेवणं निफ्टी 50च्या काउंटरमध्ये गरजेचं राहणार आहे. नेक्स्ट इंडायसेस जर बँक निफ्टी जर बघायची जर झाली तर तिथे काय ओव्हरऑल फ्लोज झालेत आजच्या दिवसभरामध्ये ते बघणं गरजेचं राहील. तर लास्ट 18 ऑगस्ट आणि 25 ऑगस्टचा जो फॉल होता तो फॉल जो आहे तो भरताना आपल्याला दिसत आहे आणि वीकली स्केलमध्ये हे जे 21 मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे ते आता व्यवस्थितरित्या सस्टेन होताना दिसते. आजची जर कॅन्डल आपण बघितली निफ्टी बँकमध्ये ती सुद्धा 259 पॉईंटनी पॉझिटिव्ह क्लोज करताना दिसते. लास्ट टाइम जो रेजिस्टन्स फेस झाला होता तो 56,000च्या लेवलच्या आसपास होता आणि आजची कॅन्डल जर बघितली ती 54,758च्या आसपास होती. जर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आजची निफ्टी बँकची प्राइस ॲक्शन जर बघितली तर एक क्लीन गॅप डाऊन क्रिएट केलं होतं 54,841 समथिंग लेवलला आणि तिकडनं रॅली करत जे आहे एक सपोर्ट 20 किंवा 21 मुव्हिंग ॲव्हरेजच्या थ्रू आउट जो आहे तो आपल्याला या ट्रेंडमध्ये होताना दिसतोय. इन बिटवीन कुठलंही गॅप डाऊन जे आहे ते फिल्ड इन टू होतंय, बॉट इन टू होतंय, ते सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि डेली टाईम फ्रेममध्ये जर सप्लाय झोन जर बघायचं जर झाला तर क्लीन सप्लाय झोन जो असू शकतो तो 55,342च्या आसपास आहे. तिकडनं एक आयसलँड रिव्हर्सल होऊन एक सेल ऑफ जो आहे तो जनरली क्रिएट होताना दिसला होता. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात ठेवण्यासारखा आहे तो म्हणजे इथं सद्यस्थितीला डेली टाईम फ्रेममध्ये 20 किंवा 21 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती जी ती प्राईस सस्टेन होऊ राहिली, म्हणजे एक बुलिश स्टान्स जो आहे तो क्रिएट होताना दिसतोय. आणि मेजर जो सप्लाय झोन जो आहे तो 56,028च्या आसपास आपल्याला क्रिएट होताना दिसतोय. आता दुसऱ्या पर्स्पेक्टिव्हनी निफ्टी बँक व निफ्टी 50ला आता आपण बघूयात. तर दुसऱ्या पर्स्पेक्टिव्हनी जर निफ्टी 50चं जर चार्ट इकडे जर वन डे टाईम फ्रेममध्ये with respect to the pivots आणि ऑल जर बघितलं तर सद्यस्थितीला इयरली पायवॉट, मंथली पायवॉट आणि वीकली पायवॉट आपल्याला दिसत आहेत. तर ह्या वीकली पायवॉटच्या R1च्या आसपासच निफ्टी 50ने आज जे आहे ते एक रिजेक्शन क्रिएट करताना आपल्याला दिसते. सस्टेनन्स 25,254च्या वरती सस्टेन आउट जर होत आहे तर R2 आणि मंथली जो पायवॉट जो आहे तो 25,455च्या आसपास आपल्याला तो बनताना दिसतो, जे की हे डार्क वाले शेडो जे आहेत त्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. सद्यस्थितीला 21 आणि 50 मुव्हिंग ॲव्हरेजचं क्रॉसओव्हरसुद्धा झालं आहे, गॅप सस्टेन झाला आहे आणि त्यामध्ये एक रॅली होताना दिसते. जर ऑड टाईम फ्रेम जर आपण बघायचं झाले, जी की 75 मिनिट्समध्ये जर कन्सिडरेशन जर करायचं झालं निफ्टी 50मध्ये, तर तिथे एक प्राईस जी आहे ती ऑलमोस्ट एक रॅली करताना दिसते. आज सकाळी त्याने सस्टेनन्स केलं R2ला, त्याच्या आसपास थोडीशी लिक्विडिटी खालच्या बाजूची घेतली आणि तिकडनं होताना दिसलं. तर आता मंथली पायवॉटच्या हिशोबाने 25,452वाला सेक्शन महत्त्वाचं राहील आणि इन बिटवीन प्राईस जी आहे all the way moving average जे की 21 आणि 50च्या दूर आहे, कुठलंही डीप येत आहे त्याकडे लक्ष राहून द्या. बुल्स तिथं काय करतायत त्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं राहणार आहे. इथे आणखीन एक निफ्टी बँकचं सेम सेटअप जर आपण बघायचं जर झालं फ्युचरच्या याच्यामध्ये बघूयात 75 मिनिट्समध्ये, तर निफ्टी बँक थोडासा ट्रेंडिंग होतो आणि प्लस 21 आणि 50 मुव्हिंग ॲव्हरेजचं क्रॉस ओव्हर इथं झालं आहे. मेन जो मंथली पायवॉट होता त्याच्यावरती सस्टेनन्ससुद्धा निफ्टी बँकच्या काउंटरमध्ये होताना दिसतोय. ह्याकडे सुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं राहणार आहे. आजच्या दिवसभरामध्ये फ्युचरचा जर ह्या चार्ट जर बघायचा झाला, slowly slowly steadily steadily price जे आहे एक रॅली करताना आपल्याला दिसली, थोडंसं सस्टेनन्स R2च्या वरती झालं, तिकडनं ड्रॉप जनरली क्रिएट होताना दिसला आणि तिकडनं एक कव्हरअप जो आहे तो आपल्याला होताना दिसलेला आहे. तर इथे वीकली पायवॉटच्या हिशोबाने जर कन्सिडर झालं तर ऑलरेडी पायवॉटला आहे क्रॉस निफ्टी बँकनी केलं आहे आणि इथे R1 जो निफ्टी बँकचा आहे तो 55,172च्या आसपास आहे. त्याकडे लक्ष बुधवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बुल्स काय स्टान्स देत आहेत त्याकडे लक्ष ठेवणार आहे. आजच्या दिवसभरामध्ये तुम्ही नेमकं कुठल्या बाजूला ट्रेड केलं आणि का केलं त्याचं तुमचं जर कमेंट्स आलं तर बेस्ट तिथं राहील. याबरोबरच जर तुम्हाला ट्रेडिंग आणि डीमॅट खातं ज्याच्यामध्ये म्युच्युअल फंड गुंतवणूक जी आहे ती मोफत आहे आणि 0 डिलिव्हरी ट्रेड्स आहेत, झिरो ब्रोकरेज आहे, त्याबरोबर जर ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलायचं आहे त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलू शकता. इन बिटवीन तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. धन्यवाद.